Majha Solapur news channel.
Solapur महानगरपालिका यांच्यातर्फे डफरीन हॉस्पिटलमध्ये आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये माननीय आशिष लोकरे, उपायुक्त यांच्या हस्ते लहान मुलांना 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना पोलिओची लस पाजून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी डॉक्टर अण्णासाहेब लोखंडे, अध्यक्ष, बालरोग संघटना सोलापूर यांनी या कार्यक्रमांमध्ये लहान बालकांना पोलिओ पाजून कार्यक्रमास उपस्थित राहून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, डॉक्टर वैशाली शिरशेट्टी, डॉक्टर आतिश बोराडे व डफरीन हॉस्पिटलचे इन्चार्ज डॉक्टर सोडल उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर अण्णासाहेब लोखंडे, अध्यक्ष, बालरोग संघटना सोलापूर, आपल्या सोलापूरवासियांना आवाहन करतो की भारत जरी पोलिओमुक्त देश असला तरी बऱ्याच देशामध्ये पोलिओचे रुग्ण सापडत आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना आवाहन करतो, 0 ते 5 वर्ष वयोगटातील आपल्या सर्व लहान मुलांना आजच्या दिवशी पोलिओचे 2 डोस पाजून आपण आपल्या देशाला पोलिओपासून संरक्षण देऊया.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली शिरशेट्टी, बालरोग तज्ज्ञ असून सोलापूर महानगरपालिकेमध्ये RCH माता आणि बाल संगोपन कार्यालयामध्ये अधिकारी म्हणून काम करते. आज सगळ्यांना पल्स पोलिओसाठीच्या शुभेच्छा देते. ही मोहीम आपण 1995पासून सुरू केलेली आहे. आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत टोटल 0 ते 5 वयोगटातील 1,08,756 मुलं आहेत. या अंतर्गत आपण 15 नागरी आरोग्य केंद्रांमधून 382 बूथची स्थापना केलेली आहे. यामध्ये आपल्याकडे ट्रान्झिट टीम असतील. या रेल्वे स्टेशन, ST stand आणि मॉल्स किंवा जिथे जास्त मार्केट एरिया आहे अशा ठिकाणी कार्यरत असतील. एकूण 20 मोबाईल टीमसुद्धा आपल्याकडे यामध्ये आपण नेमणूक केलेली आहे. तर मी सगळ्या नागरिकांना विनंती करते आणि आवाहन करते की आपल्या 0 ते 5 वयोगटातील मुलांना आपण आज बूथवरती जाऊन पोलिओचा डोस घ्यावा.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.